आज आपल्याला राजाची टोपी बनवायची आहे. बघूया आपण आज आनंदला राजा बनवूया आणि त्याला ही टोपी घालूया. झालाय राजा? अशी सगळेजण टोपी बनवणार? चला मग ही टोपी कशी बनवायची ते आपण बघू. बस, सगळ्यांनी आपला मोठा पेपर आहे तो मध्ये दुमडला. ज्यांचा छोटा पेपर आहे, मला एक छोटा पेपर दाखवा. आता असा ज्यांचा छोटा पेपर आहे, ज्यांच्याकडे डबल नाहीये, त्यांनी हा पेपर असा मध्ये दुमडा. तुमची टोपी थोडी छोटी होईल पण होईल तर ठीक आहे. आता हा पेपर दुमडल्यानंतर असा आडवा घ्यायचा, उभा घ्यायचा नाही, आडवा घ्यायचा. आडवा घेतला, खाली ठेवा आणि त्याचा जो बरोबर मध्यभाग आहे तिथे एक अशी, पूर्ण नाही, थोडी खाली जागा राहणार आहे, एक अशी घडी घालायची आहे.
आहे ना तुझ्यामध्ये.
राज इथे कृतीकडे योगेश दाखव. तिथे एक घडी घालायची आहे, तशीच दुसरी घडी घालायची आहे. हा, अशा दोन्ही बाजूला घड्या घालून घेतल्या. नीट व्यवस्थित मध्ये घडी घालून घ्या.
एरोप्लेन सारखे ना.
त्यानंतर हा खालचा भाग आहे, हा असा वर दुमडा.
तिथे सगळा.
हो, खालचा भाग पूर्ण वर दुमडायचा आहे.
टीचर झालं.
दुमडला, व्हेरी गुड. नीट करा, दाबून घ्या चांगली अशी घडी, नाहीतर ती टोपी उघडेल. असं पूर्ण दाबून घ्या.
हे माझी तर.
आता टोपीची उलटी बाजू घ्या. उलटी बाजू केली उलटी?
हो.
पूर्ण वरपर्यंत आण श्रेया. आता हा जो भाग आहे हा या रेषेपर्यंत दुमडा, रेषेपर्यंत असा दुमडा सरळ. तसाच हा भाग सुद्धा रेषेपर्यंत दुमडायचा आहे. बघा, मागच्या बाजूला दोन्ही मधल्या रेषेपर्यंत आणा, मधल्या रेषेपर्यंत, मागच्या बाजूला मधल्या रेषेपर्यंत, बरोबर. हा, इथपर्यंत आणा दुमडा. हा, बरोबर. पण मधल्या रेषेवर, एक मोठं एक छोटं नको, बरोबर मधल्या रेषेवर आणा. हे असं केलं, मग हे. आणि हा भाग इथे आणा. ओके, झालं? आता हा जो भाग आहे हा असा दुमडा वर दुमडा आणि आतमध्ये खोचून टाका असा या त्रिकोणामध्ये, म्हणजे ते उघडणार नाही. आणि झाली तुमची राजाची टोपी. हे मुस्काने होणार. हे बघा, कोणाकोणाची झाली आहे त्यांनी सगळ्यांनी आपली टोपी घालून दाखवायची आहे. हा, आधी ती खोचायची आहे. बस खाली, बस खाली. नाही, आता खोचली आहे, बस खाली. तो भाग दुमड वर. बंद कर मग. दोन.